नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, आजची प्रमुख बातमी आहे 13 नोव्हेंबरची खुश खबर, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन वाढीचा निर्णय मिळणार या तारखेला वाढीव पेन्शन. या संदर्भामध्ये जाणून घेऊया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. बातमी आहे पेन्शन धारकांसाठी महत्त्वाची बातमी. पेन्शन धारकांचे आता पेन्शन वाढणार. पेन्शन धारकाचे आता पेन्शन किती वाढणार आहे? पेन्शन धारकांना वाढीव पेन्शन केव्हापासून मिळणार आहे? पेन्शन धारकांचे पेन्शन किती आणि कोणत्या स्वरूपात वाढणार आहे? पेन्शन धारकांचे पेन्शन वाढणार. सर्व वरील प्रश्नांची, उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून आवश्यक व हमखास पहा. पेन्शन वाढीसाठी अत्यंत आनंदाची बातमी, तब्बल 11 वर्षानंतर रक्कम वाढणार, या तारखेपासून मिळणार कर्मचाऱ्यांना वाढीव पेन्शन. चला तर पाहूया सविस्तर बातमी. आजच्या आनंददायक बातमीचे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. लाखो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तब्बल 11 वर्षानंतर पेन्शन मध्ये वाढ करण्याचा सरकारने विचार करत आहेत. पेन्शन मध्ये वाढ होत असल्याने आता कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकताही दिसून येते. याविषयी अंतिम निर्णय याच महिन्यात होणाऱ्या बैठकीत घेतला जाईल अशी माहिती समोर आली आहे. निर्णयामुळे आता निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा मिळणार आहे. 2014 नंतर पेन्शन मध्ये सुधारणा करण्यात आली होती. त्यानंतर या रकमेत कोणत्याही प्रकारचा आता बदल झाला नाही. महागाई आणि खर्चात वाढ झाल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मध्ये वाढ करण्याबाबतचा विचार सरकारकडून करण्यात येत आहे आणि यामुळे आता केंद्रीय बोर्ड ऑफ ट्रस्टीच्या पुढील बैठकीत पेन्शन वाढीचा निर्णय अंतिम घेतला जाण्याची शक्यता आहे. या निर्णयानंतर 1 जानेवारी 2026 किंवा 1 एप्रिल 2026 पासून पेन्शन वाढीचा वाढीव रक्कम वाढवली जाऊ शकते आणि याचा फायदा देशातील 75 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. वाढीव पेन्शन कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यात डेटा आणि सेवा नोंदणीनुसार आपोआप लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांनी त्यांच्या खात्यांची KYC करावी, बँकेचा तपशील द्यावा आणि सर्व नोंदी अपडेट कराव्यात.
आणि अत्याधुनिक अशा नोंदी असणे आवश्यक आहे. त्यामुळे पेन्शनधारकांना पेन्शन त्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे आणि नवीन पेन्शन दर लागू झाल्याने निवृत्त कर्मचारी आणि भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता दिलासा या बातमीमुळे मिळणार आहे आणि पेन्शन वाढीमुळे मिळणार आहे. संपूर्ण निष्कर्ष पुढील प्रमाणे आहेत. पेन्शन धारकासाठी उचललेले हे मोठे पाऊल पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण आहे. ही वाढ 11 वर्षानंतर करण्यात येत आहे. तब्बल 2014 मध्ये यापूर्वी प्रथम सरकारने वाढ करण्याचा हा निर्णय घेतल्याबद्दल EPF संघटनेने सरकारचे आभार मानले असून कर्मचाऱ्यांच्या पेन्शन वाढीचा निर्णय असल्यामुळे आता कर्मचारी आनंदित झाले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.